बातमी शरद पवार यांच्या वक्तव्याची. मी स्वतः निवडणूक लढणार नाही असं शरद पवार यांनी स्पष्ट करून सांगितलंय. शरद पवारांनी या संदर्भात माहिती दिली आहे. तर म्हाडाची जागा ही राशपला मिळण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली आहे. शरद पवार यांनी वक्तव्य केले. गेल्या काही दिवसांपासून शरद पवार स्वतः पुणे किंवा म्हाडातून निवडणूक लढणार असल्याच्या चर्चांनी राजकीय वर्तुळात जोर धरला होता. अशातच आता स्वतः शरद पवारांनी या चर्चांना पूर्णविराम देत मी यापुढे कधीच निवडणूक लढणार नाही असं स्पष्ट केलंय.
आत्ता दिसते यापेक्षा अधिक लोक येतील. थोडं उमेदवारांच्या निवडीचे निर्णय दुसऱ्या बाजूने एकदा जाहीर झाले की तुम्हाला कळेल.
साहेब, तुम्ही माढ्यामधून लढला होता, एक शेवटचा प्रश्न विचारतो, माढ्यामधून.
चला, मी आता कुठं लढणार नाही, निवडणुकीला उभा राहणार नाही.
जागा आपण म्हणला होता रासपला द्यायचे आम्ही मान्य केलेले, परंतु अजून ते आम्ही इच्छुक
मान्य नाही केलं. आमच्या इच्छितो, माझी इच्छा आहे, पण सगळ्यांची इच्छा असली पाहिजे. कारण त्याच्यामध्ये हा निर्णय फक्त माझ्यावरनं होणार नाही, त्याच्यामध्ये माळशिरस तालुका अकलूज येतं, त्याच्यामध्ये सांगोला तालुका येतं, त्याच्यात फलटण येतं, त्याच्यात माण खटाव येतं. या सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन त्याचा निर्णय आम्ही घेणार आहोत. आमची चर्चा चालू आहे.